भडगाव जिल्हा जळगाव महाराष्ट्र येथील आमचे प्रतिनिधी देविदास महाजन यांचा विशेष अहवाल सादर करणाऱ्या आयडियल इंडिया न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला संपूर्ण बातमी सविस्तरपणे मिळू शकेल. आमदार कार्यसम्राट किशोर अप्पा पाटील साहेब यांच्या उपस्थितीत भडगाव शहरात पुतळे उद्घाटन समारंभ पार पडला. कवी केशवसुतांच्या पवित्र भूमीत आणि गिरणामाईच्या आशीर्वादाने दस मे दो हजार पच्चीस रोजी भडगाव शहरात आमदार कार्यसम्राट किशोर अप्पा पाटील साहेब यांच्या उपस्थितीत पुतळे उद्घाटन समारंभ होत आहे आणि वास्तुविशारद आणि भावी नगरसेवक विजय कुमार रायभान भोसले यांनी दिवसरात्र मेहनत घेऊन भडगाव शहरातील पच्चीस ठिकाणी पुतळे बसवले आहेत. हे सर्व आमदार कार्यसम्राट किशोर यांच्या मार्गदर्शनाखाली झाले आहे. अप्पा पाटील साहेबांच्या मेहनतीमुळे आणि पैशामुळे लोकांची मागणी आहे की अप्पा साहेब लवकरच मंत्री होणार आहेत. व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष राजेंद्र जीवाव, शहर सीओ लांडे साहेब, जळगाव उपजिल्हा अध्यक्ष युनुस पठाण साहेब, माजी नगराध्यक्ष सुनीलभाऊ देशमुख, युवा सेना अध्यक्ष लखीचंद पाटील, आयडियल जर्नलिस्ट असोसिएशन संपर्क प्रमुख सुरेश पाटील भडगाव आणि सर्व टोल मोल कामगार उपस्थित होते.
जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब जिबू, उपजिल्हा प्रमुख आदरणीय डॉक्टर साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय राजेंद्र जिबू, या नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष असे अधिकारी आदरणीय लांडे साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, या भडगाव शहराची समिती, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय व्यासपीठ, समोर उपस्थित असलेले सर्व भडगाव प्रेमी बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने भडगाव शहराच्या विकासामध्ये भर पाडणाऱ्या, सुशोभीकरणामध्ये भर देणाऱ्या सर्व चौकांचं लोकार्पण झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आपल्या नगरपालिकेचे सीओ, ज्यांनी या शहराचा ठसा संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये उमटवून पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि आमच्या हस्ते एक मोठा सत्कार त्या ठिकाणी स्वीकारून आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, या शहराचं नाव रोशन केलं, त्याबद्दल आपल्या कर्तव्यदक्ष अशा सीओंचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
बांधवांनो, माझा मित्र विजू आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील मी अभिनंदन आणि कौतुक करतो. आता हे तिसरं उद्घाटन आहे. म्हणजे मला अनेक फोन आले की ज्यांनी अहिंसा सर्कलचं आपण महावीर जयंतीच्या दिवशी, मला वाटतं आनंद शेठ जैन अध्यक्ष होते, त्यांचा आग्रह होता की आम्हाला अहिंसा सर्कल महावीर जयंतीच्या दिवशी त्याचं उद्घाटन व्हावं. त्यांनी रात्र पहाट काही न पाहता रात्रंदिवस मेहनत घेतली आणि महावीर जयंतीच्या दिवशी संध्याकाळी सुंदर असं लोकार्पण त्या ठिकाणी केलं. दुसरं लोकार्पण चौदा एप्रिलला बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्त बाबासाहेबांच्या शिल्पाचं एक सुंदर असं लोकार्पण त्या ठिकाणी केलं. हा कार्यक्रम आम्ही एक मेला घेण्याचं आयोजित केलेलं होतं, परंतु अनेक टेक्निकल गोष्टी त्याच्या कमी होत्या आणि म्हणून आज त्याचा सुंदर असा मुहूर्त मला वाटतं आज या ठिकाणी निघाला. आणि आम्ही आज पांडुरंगाच्या मूर्तीपासून सुरुवात केली आणि आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने लोकार्पण केलं. आजचा मुहूर्त नव्हता, पण खऱ्या अर्थाने पांडुरंगाच्या कृपेने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज खऱ्या अर्थाने या भडगाव शहराचाच आनंदाचा दिवस नाही, तर या भारत देशाचा आनंदाचा दिवस आहे. आपण आज भारत म्हणून पाकिस्तानला नमवला आणि भारताचा प्रचंड असा मोठा विजय झाला. अशा या शुभ दिनी आज आपण या संपूर्ण भडगावकरांच्या सगळ्या सुशोभीकरणाच्या याच्यामध्ये आपण भर घातलेला आहे आणि म्हणून निश्चितपणे एक चांगला दिवस आहे. मी तर पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करेल की भारत माता की, भारत माता की. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने आपल्या भारतातल्या प्रत्येक व्यक्तीची मान अतिशय आनंदाने उंचावेल अशा पद्धतीचं काम आपल्या सगळ्या रक्षणकर्त्या तिघही सेनांनी त्या ठिकाणी केलं आणि आपण संपूर्ण भारतातले इतका अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस होता की मला वाटतं भारतातला एक सुद्धा मुस्लिम बांधव हा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिलेला नसावा, इतका सुंदर असा दिवस, एवढी एकी हिंदू आणि मुस्लिमची मला वाटतं भारतामध्ये पहिल्यांदा पाहायला मिळाली असेल.
की जो मुस्लिम असताना सुद्धा पाकिस्तानच्या बाजूने उभा न राहता भारताच्या बाजूने उभा राहून हिंदू आणि मुस्लिमांनी त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून या संपूर्ण भारतभरामध्ये त्या ठिकाणी अतिशय सुंदर असं काम केलं. आमच्या मिलिटरीच्या जवानांच्या सगळ्यांचं मनोबल उंच वाढवण्याचं काम केलं आणि म्हणूनच आज आपण हा विजय बांधवांनो या ठिकाणी साजरा करू शकलो. निश्चितपणे मी आदरणीय मोदीजींचे देखील मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी आज पाकिस्तानने आपल्या सगळ्यांच्या समोर गुडघे टेकले. एवढं सगळं आठ दिवसाचा हा एवढा मोठा कार्यक्रम चालू असताना सुद्धा पाकिस्तानमध्ये कुठल्याही प्रकारची मस्जिद डागली जाणार नाही, कुठलाही आपला सर्वसामान्य माणूस मारला जाणार नाही, याची शंभर टक्के काळजी घेऊन बांधवांनो या संपूर्ण आठ दहा दिवसाचा प्रोग्राम त्यांनी राबवला. परंतु दुर्दैवाने पाकिस्तानकडून त्या अशा पद्धतीच्या घटना घडल्या नाही. पण पाकिस्तान पुढे आलं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी या दोघांनाही विनंती केली आणि आज मला वाटतं पूर्णविराम त्या युद्धाला मिळाला, पण अटी शर्तीने मिळाला. आम्हाला जात पात धर्म याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा रोष नाही, आमचा द्वेष नाही, पण तुम्ही जर का अतिरेक्यांना भीक घालून भारतात आणणार असाल, निष्पाप लोकांना जर का मारणार असाल, तर येणाऱ्या काळात सुद्धा, भविष्यात सुद्धा अतिरेक्यांचा अतिरेक हा हिंदुस्थान खपवून घेणार नाही. या अटींवर बांधवांनो आज आपल्या या भारताच्या युद्धाला पूर्णविराम मिळालेला आहे. खरोखर आपण आज ज्या पद्धतीने या संपूर्ण भारतामध्ये असं कधी वाटलंही नाही की युद्ध चालू झालेलं आहे, इतके बिनधास्तपणे आपण सगळेजण वावरत होतो, कधी आम्हाला घरातून बाहेर न निघण्याची वेळ आली नाही. इतकं सुंदर असं काम मला वाटतं आपल्या सगळ्या नौदलानी, सेनेनी त्या ठिकाणी केलं. हे खरोखर आपल्या सगळ्यांच्यासाठी, सगळ्या जातीपातीच्या आणि धर्माच्या लोकांसाठी अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट बांधवांनो या ठिकाणी आहे. आज मला खरं म्हणजे इलेक्शनच्या नंतर माझ्या आईचं निधन झालं.
निवेदन, यदि आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया तुरंत ही सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और अधिकतम शेयर कीजिए। इस प्रकार हम आपके लिए और भी अच्छा से अच्छा वीडियो प्रस्तुत करने के लिए उत्साहित होंगे।